गाढवात लपलेला गंधर्व आणि त्याच्यापासून जन्मलेला चक्रवर्ती राजा. आजची कथा आहे विक्रमादित्य आणि भर्तरीनाथ यांच्या दिव्य भेटीची. अध्याय 26 वा ऐका पूर्ण श्रद्धेने. अध्याय 26 वा. श्री गणेशाय नम. जय जयाजी कमलापती, सर्वसाक्षी आदिमूर्ती, पूर्ण ब्रह्मा सनातन ज्योती, रुक्मिणीपते जगदात्मया. हे दीननाथा दीनबंधू, मुनिमान सरंजना कृपासिंधू, तरी आता कथा सुबोधू, रसज्ञ शब्दी वदवी का. मागील अध्यायी कथन, गंधर्व नामी सुरोचन, शक्रशापे गंधर्व होऊन सत्यवती वरियेला. तरीही असो मागील कथा, सिंहावलोकनी पाहता, कमठ कुल्लाळ कानन पंथा, अवंतिके जातसे. गंधर्व गधर्भी संसार वाहोन, स्वदारे सहित सत्यवती रत्न, मार्गी चालता मुक्कामोक्काम अवंतिके पातला. कुल्लाळ गृही सदन पाहून, राहते झाले समुच्चय करून, परिसत्यवती ते सुढाळपणे कन्ये समान पाळीतसे. सकळ मोहाचे मायाफळ, सत्यवती ते अर्पी कुल्लाळ, आसन वसनादी सकळ इच्छे समान पाळीतसे. तो एके दिवशी सत्यवती म्हणे, ताता कमटमूर्ती, मम लग्नाते करुणीपती, माझा मज दावी का. एरी म्हणे, ओ अवश्य माय, या बोलाचा फेडीन संशय. मग रात्री अवसर पाहुनी समय, गंधर्वापाशी पातला. म्हणे महाराजा पशुपती, कामना वेदली जे तव चित्ती, ती फळासी घेऊन निघुती, तुझ लागी पावती झाली. तरी त्या अर्था सुलक्षण, पुढे व्हावे मंगल कारण, सत्यवती उत्तम रत्न, वाट पाहे पतीची. तरी या प्रश्नाचे उत्तर देऊन, उभयी मिरवावे समाधान, ऐसे एकता संकटवचन, गंधर्व राज वदतसे. तरी असो अन्य विधी ते प्रविष्ट न व्हावे लोकात, तरी योजूनी असुरी लग्नात सत्यवती स्वीकारू. म्हणे महाराजा कमठा एक, मंगल विधी नसे एक, आसुरी विधीपूर्वक हा सोहळा मिरवीतसे. ऐसे बोलता गंधर्व राव, कमट म्हणे आहे बरवे, परी एक संधी उदित भाव, उदय पावला महाराजा. म्हणे संदेह कवन कैसे, परी आपण वर्तता पशु ऐसे, तरी या मिशे संग मनुष्य कैसी रीती घडेल की. तरी संदेह फेडुनी माझा, प्रिय करावी आपुली भाजा, ऐसे कोणी कमट चोजा, उत्तरा उत्तर देतसे. तो म्हणे महाराजा कमट एक, रत्न सत्यवती अलौकिक, ऋतुसमय सत्य दोंदिक, श्रुत करावे आम्हा ते. तुवा श्रुत केली या दृष्टी दावीन आपली सर्पकोटी गंधर्व वेशे इच्छा पाठी पूर्णपणे आली नकी. सत्यवती उत्तम जाया चतुर्थ दिनी एकांत ठाया तुष्ट करीन गंधर्वी काया वरुनिया पाहून महाराजा. ऐसे बोलता गंधर्ववाणी तुष्ट झाला कमटमणी स्वधामात संचरोनी वृत्तांत कन्येसी निवेदिला. म्हणे माये ओ सत्यवती कामना जे आहे तव चित्ती ते ऋतुकाळी कामा होती गंधर्वराज ओपिलगे. आपुल्या स्वरूपा प्रकट करून करू योजितो आसुरी लग्न तरी तेची वरुणी समाधान सुखा लागी पावशील. ऐसे सांगून कमट कुल्लाळ शैनी पहुडला उतावेळ ती निशा लोटुनी उदयकाळ गभस्तीचा पातला. तेही लोटल्या दिनोदिन समय पातला ऋतुकाल मान चतुर्थ दिनी कुल्लाळ जाऊन श्रुत करी गंधर्वा ते. म्हणे महाराजा गंधर्वनाथा योजिला समय आला आता तरी उभय काम पूर्ण होता स्वीकारावे महाराजा. ऐसे बोलता कमटवाणी वेश गंधर्वी तत्क्षणी सोडून स्वस्वरूपा प्रकट करुणी मही लागे मिरवला. मिरवला परी जैसा गभस्ती वस्त्राभरणी कनककांती कमटे पाहुनी चित्त सरती आनंद तोये हे लावे. चित्ती म्हणे भाग्यवंत मज समान नाही या महित स्वर्गवासी गंधर्व दैवत मम गृही वर्ततसे. आहाती धन्य सत्यवती बैसलीसे पुण्यपर्वती ऐसा स्वामी जियेचे पती निज दैवे लाधला. पाय राहिला परी वर्णनासी मती नसे बोलावया अनुसंमती स्वर्गफळची लागले हाती सत्यवती कारणे. जैसे अमरा पियुषदान आतुडले मंथनी दैवे करुण की दानवात नवनिधी धन कुबेर लाधला पुण्याने. की शिवमोळीचे दृढासन दैवे लाधला रोहिणी रमण तेवी गंधर्व सुरोचन सत्यवती ही लाधली. की प्रत्यक्ष सूर्यनारायण पाठी वाहे श्यामकर्ण तन्याये दैवे करुण सत्यवती लाधली. की अब्धिजा द्वारा कमला नामे विष्णुसी लाधली दैवे करुण तेही गंधर्व स्वामी सुरोचन सत्यवती लादली. ऐसा विस्मय कमटपोटी करिता आहे हर्षे देटी मग भाळ ठेवूनी चरण संपुटी विनवणी करीतसे. म्हणे महाराजा स्वर्गधामका आहा मी अबुद्ध असे या लोका नेणुनी तव प्रतापावांका कष्टविले पापिष्टे. तव पुष्टी ते ग्रंथिका वाहुनी गंधर्व भाविला आपुले मनी अहम मूड मी अबुद्ध खाणी आरोहण केले पापिष्टे.
आहा स्वामिया ऐसी कोटी असुनी मृत्तिका वाहिली पाटी, नेणुनी तू ते केले कष्टी, मीही दुरात्म्या पापिष्टे. आहा कर्म हे अनिवार, आरोहता तव पृष्टीवर, तै दुरात्मा मुष्टी प्रहार करीत होतो पापिष्ट. तरी ऐसी या अपराधांसी क्षमा करी गा दयाराशी, ऐसे म्हणून पुन्हा चरणासी निजमोळी अर्पितसे. मग सुरोचन गंधर्व हात धरुनी कमठ सदनी नेत, म्हणे महाराजा स्वकांते ते सांभाळावे सर्वस्वी. मग सुरोचन गंधर्वे एकांतासी पाचारिले सत्यवतीसी, एरी एताची षोडशोपचारेसी गंधर्वराज पूजेला. मग अति प्रीती संवाद स्थिती ऐक्यभावाने उभय रमती, आसुरी विवाह कामार्थरती तुष्टचित्ती मिरवला. मिरवले परी त्याच रात्री गर्भ संभवला सत्यवती, प्रारब्ध योगे पुत्रवती जठरस्थानी राहिला. या परी गंधर्वराज म्हणतसे सत्यवती भाज, पुत्र सुखात ते पाहिले चोज, स्वर्गवास करीन मी. शक्रशापापासून कथा सत्यवती ते होय सांगता, कथा सांगुनी म्हणे आता सुखक्षेमात असावे. तरी तुझा आता राजबाळी पुत्र उल्हासील येणे काळी, परी तो पुत्र महाबळी राज्यासनी मिरवेल. मिरवेल परी धर्मदाता विक्रम नामी जगविख्यात, धैर्य राशी औदार्यवंत शककर्ता मिरवेल. ऐसा पुत्र तू चूडामणी लाधसील ओ शुभाननी, मी तव ऋणापासून मुक्त झालो सर्वस्वी. आता उरले शापमोचन पाहताची गे पुत्रवदन, अमूल्य स्वर्ग सुखा पावेन स्वस्थानासी जाऊनी. यावरी पुढे तू गोरटी मम क्षती न करी आपुले पोटी, विक्रमपुत्र पाळून शेवटी सकळ सुखा भोगी का. ऐसे सांगुनी सुरोचन पुन्हा गंधर्व वेश धरून सवेची सेविले आपुले ठाण अंगणात येऊन या. यापुढे दिवसानुदिवस गर्भ लागला आहे वाढीस, परी लोक पुस्ती कुल्लाळास सत्यवती कोणही. एरू म्हणे मम कुमरी मोहे आणिली आहे माहेरी, गरोदरपण निवटल्यावरी पुन्हा जाईल स्वसदना. ऐसे जगता ते करुणी भाषण तुष्ट मिरवे सकळांचे जन. या परी ते 9 मास पूर्ण गर्भस्थानी विराजले. तो सुलभ समये सुलक्ष तिथी नक्षत्र करण शोभयोगांती चंद्रबळ तारानीती प्रसूत झाली सुलक्षणी. बाळ पाहता शुभाननी तेजपुंज लावण्यखानी की सरळ तेज ओपो तरुणी पाहुणचारी आरंभिला. पुढे होता संस्कारासी बारसे केले 12 दिवसी, पाळणा घालूनी बाळकासी विक्रम नाम ठेविले. नाम ठेवले सुदिनास तो अर्क प्रवर्तला अस्तप्रदेश, सुरोचन गंधर्ववेश सांडिता झाला तक्षणी. मग संचरुनी सदनाते सत्यवती ते म्हणे कांते, शीघ्र आणि पाहू दे बाळकांते पुत्र मुख या काळी. बैसोनिया वस्त्रासनी सत्यवती देत बाळ आणुनी, अंकी सुरोचन गंधर्व घेऊनी पुत्रमुख पाहिले. पुत्रमुख पाहता दृष्टी आटून गेल्या शापकोटी. तो अमरी जाणवले शक्रपोटी. मातली ते पाठविले. विमान रोहणा मातली घेऊनी येता झाला अवंतिका स्थानी. शीघ्रदारी आसन ठेवूनी सदना माझी संचरला. तो सुरोचन गंधर्व बाळ घेऊनी परमस्नेहाने घेत चुंबन. तो मातली सन्निध उभा राहून बोलता झाला गंधर्वाते. म्हणे महाराजा सुरोचना मज पाठवले पाकशासने. परी आता रुढवनी विमाना अमरस्थानी चलावे. आता सोडूनी पुत्र मोहाते चला वेगी देवनाथ. पहा वाट आपुली पाहत शापमोचन जाहलिया. ऐसे बोलता मातली वचन सत्यवती ते बाळक ओपून. म्हणे कांते समाधान ठेवी आता जातो आम्ही. ऐसे बोलता सत्यवती म्हणे महाराजा गंधर्वपती बाळ तानुले टाकून शेती कैसे जाता महाराजा. तुम्ही गेलिया सोडून माते कोण आहे मम देहाते. निढळपणी परदेशाते सोडून कैसे जाताची. ऐसे म्हणून सत्यवती हंबरडा फोडीला वृत्ती अश्रू भरून नेत्रपाती दुःख सरिता लोटतसे. म्हणे महाराजा तुझ कारण जनक माझा सत्यवर्मा जाण तुटला आहे निर्लोभ होऊन कैसे सोडून मज जाता. आहा महाराजा तुम्हासाठी सर्व सोडून भंडार कोटी जनक जननींची पाडूनी तुटी जोड केली म्या तुमची. तरी आता मज सोडून तुम्ही आता निढळवाणी माते करावनी दीनपण योग्य आम्हा दिसेना. ऐसे बोलता सत्यवती हृदय धरी सुरोचनपती चुंबन घेऊन अश्रुवाती पुसोनिया वदतसे. ऐके युवती शुभाननी तुझ स्मरण होता माझे मनी. त्याच वेळा उतरून येऊनी भेटी देईन तू ते गे. ऐसे देऊनी भाष्य उत्तर शांतविले युवती अंतर. मग आरोहिणी विमानावर कमटास पुसोनी निघाला. सत्यवतीचा धरून ते हस्त कमटा ओपनी मोहित. म्हणे तनयाचा मम सांप्रत सांभाळ करी महाराजा. ऐसे बधुनी सुरोचन पाहता झाला शक्रस्थान. एरीकडे बाळताने वयवर्धन होतसे. दिवसानुदिवस होता थोर सप्तवर्षी झाला कुमार. मग मुलांशी खेळता झाला सत्वर राजचिन्नी खेळतसे. ऐसे खेळता मुलात 12 वर्षे लोटली त्यात. ईर्षे पडोनी बाळ खेळात विद्ये लागी लागला. विद्या तरी सहज चिन्नी शास्त्र आधार अश्वारोहणी सहज सेवकाश्रये करुणी विद्ये लागी अभ्यासी. सहज मग तो विद्ये कारण ओळखी पडली राजांगणी. राजमंडळी सर्व प्राणी विक्रमाते ओळखती. पुढे 16 वर्षावरुते इष्टत्वे भेटविला विक्रमरायाते. पायीक चाकरी अर्पुनी याते ग्रामरक्षिणी ठेविले. ग्रामरक्षण दरवाजावरती पहारा गाजवूनी जागवी राती. तो व्यवसायी बाजार रक्षिती तेथे येऊनी राहिले. तया माझी भर्तरीनाथ वनचर सावजी भाषा जाणत. कोल्हे भुंकताची अकस्मात भाषा सांगे तयांची. म्हणे उत्तर देशेहून दानव निर्बळपणी होऊनी मानव. दक्षिण दिशेचा धरुणी गौरव जात आहे पांतिक तो.
तरी त्याच्या सामोरे जाऊन वधिल कोणी तया कारण वधिल्या ग्रामद्वारा पूर्ण रुधिर टिळा रेखावा. आणि दुसरे आपुले भाळा तेची शनी रेखिजे टिळा तो अवंतिका उत्तम स्थळा नृपनात्वे मिरविल. ऐसे कथा भर्तरी वाणी विक्रम जातसे शस्त्र घेऊनी. येतपर्यंत कथारंजनी पूर्व अध्यायी वदलिसे. तरी श्रोते बुद्धिवान पाहती सिंहावलोकन चित्रमा गंधर्व शापोन राक्षस देसी मिरवला. मिरवला परी शाप मोचन बोलला वरदे शाप सघन तोती घडी निटावून रांगत फिरत ए वेळा. तरी शाप वचनी शाप मोचन शिववरदे शाप सघन बोलिला असे त्रिनयन की शापे गंधर्व सुरोचन राहिला की तयाच्या वीर्य करून निर्माण होईल विक्रमनंदन त्याच्या हस्ते पाहुनी मरण राक्षस शरीरा सांडसी तू. ऐसा शाप शिववर देसी होता चित्रमा गंधर्वासी तो समय भर्तरी वागुत्तरासी येऊनिया झगटला. असो ही मागील कथा विक्रम भर्तरीचे शब्द ऐकता शस्त्रसज्जोनी समोरापंता चित्रमा गंधर्व होतसे. तव चित्रमा गंधर्व राक्षसापरी करोनी भाव मानव रूप धरुनी स्वभावे येत आहे पांतिक तो येत आहे परंतु चार अमूल्य रत्ने तेजापार मुष्टी घेऊनी राक्षस थोर मानव वेशे गमतसे. तो विक्रम जाऊनी तया निकटी शस्त्रविद्ये ते विपुल जेटी सामरा होऊनी मौळी दृष्टी असली तेसी प्रेरितसे. सकळ प्रहर भेदिता घाई राक्षस उलथोनी पडला मही प्राण कासावीस होऊन देही पडता झाला तत्काळ. मही पडता चित्रमा गंधर्व विक्रम प्रज्ञावान प्रसिद्ध वस्त्रे भिजवूनी रुधिरे शुद्ध भाई टिळा रेखिला. तो राक्षस होऊनी गत प्राण दिव्यदेही निघे तेथून गंधर्व रूपी स्वपदा पावन विक्रमा ते वंदिले. मग गंधर्व करिता स्वये दृष्टी विमान उतरले मही तळपटी त्यात आरोहण करिता जेटी विक्रम पुसे तयाते. म्हणे महाराजा राक्षस पूर्ण स्वर्गा करू जासी गमन ही तो कळा राक्षसांकारण दुर्लभपणी वाटतसे. मग शिव फासे खेळापासून विक्रमा सांगितले शापकथन आपले चित्रमा गंधर्व नाम सांगून गेला स्वस्थाना. एरीकडे प्रेत शरीरी चाचपून पाहे करी तो चार रत्ने मुष्टी माझारी तेजपुंज देखिली. तिघे चिंतामणी वैडूर्यवंत सकळ कामद चौथे अत्युद्भुत ऐशी चारी रत्ने विख्यात सकळ कार्या चालती विक्रम देखता हर्षवंत. मग तो भर्तरी धन्य म्हणत ऐसा पुरुष प्रज्ञावंत अवतार दक्ष म्हणावा. जैसा वृक्षात कल्पतरू देन्यहारी सुखपरू तन्याय नगरात हा नरू श्रेष्ठ जगी भासतसे. की पशुमाजी धेनू जाती त्यात सुरभी कामना द्रवती तन्याय मनुष्य जाती श्रेष्ठ जगी भासतसे. की रत्ना माझी वैडूर्यवंत निगती चिंतामणी उपकार स्थित तन्याये मनुष्यात श्रेष्ठ जगी भासतसे. की पाषाण जाती उपकार स्थित परिसपणा ते मिरवीत तन्यायी मनुष्यात श्रेष्ठ जगी भासतसे. ऐशी भावना धरून चित्ती अनेक कामना वरितसे फुडती. ऐसा पुरुष स्वसांगाती त्रैलोक्यात मिरवेल. ऐसा विचार मार्गे करून पाहता झाला द्वार ग्राम रुधिर टिळा द्वारासी उत्तम चर्चुनिया निघाला. ऐसा निघुनी अतित्वरा आला व्यावसायिक शिबिरा. तव ते भर्तरीस घालून घेरा सकळ बैसले वेष्टून. त्यात जाऊनी मध्यस्थानी बैसला व्यावसायिकात गुणी. परी बैसल्या दिसे तरणी की नक्षत्र स्वामी नक्षत्रात. त्याची रीती भर्तरीनाथ की चंद्र ज्योती तेजवंत असो व्यावसायिक विक्रमाते पुस्ती कोण तुम्ही जी. एरी म्हणे व्यावसायिक आम्ही असो राजसेवक राजाज्ञे ग्रामरक्षक देशावरी नांदतसो. तरी सहज स्थिती मनाची ओज तुम्हा भेटीस पातलो सहज. उत्तम तुमच्या गोष्टी नुज एकोनिया हर्षलो. एरी म्हणे आमुच्या गोष्टी उत्तम कोणत्या एकल्या जेटी. विक्रम म्हणे तुम्हा दृष्टी सन्मुख पहारा देतसे. तुम्ही खाली मी कुशावर्ती निकट पहारा देतो रात्री. तुम्ही बोलता तितुके निगुती श्रवण होतसे आम्हा ते. परी हे आता असो कैसे तो आम्हा तुम्हावरी धाडी आली विशेषे. ते श्रुत झाली कैसी तुम्हासी म्हणून शोधा पातलो. तुम्हावरी आली धाडी हे राया सकळ पडली प्रौढी. परी तुमच्या मुखी कळता निवाडी रक्षण करू तैसेचे. तरी ते तुम्ही दृष्टी व्यक्ती तस्कर पाहिले किती जमाती. एरी म्हणती एक शती दृष्टीगोचर झाले जी. विक्रम म्हणे तस्कर येता कैशी कळली तुम्हा वार्ता. एरी म्हणे कोल्हे भुंकता वर्णन केले यावाचे. स्वस्थाने उठवून भर्तरीस दाखविती तया लागून. एरी म्हणे नामी कोण मिरवत आहे हा बावा. व्यावसायिक म्हणती त्याते भर्तरी नाम आहे त्याते. मग दृष्टी पाहुनी प्रांजळवंत पूर्ण ओळख झाली. क्षणैक बसवून नाना भाषण व्यावसायिकांचे तोषवी मन. मग उठता झाला त्यापासून चालता ग्रामी संचरला. तसाची जाऊन आला एकांती. भेट झाली जकात्याप्रती. तव मागिल्या घटका रात्री सदना बाहेर येतसे. उदक पात्र विराजले हाती. जात होता दिशेप्रती तो हटकून बैसविला शिती. वदे त्या ते रसज्ञ. म्हणे आपुले ग्रामी कटक वृषभ थाटी व्यावसायिक तयांचे जकाती नाणे देख हिशेबाते घेतले. तरी त्या वर्तली नाणी मी देईन त्रयी अर्थगुणी. तरी भर्तरी नामी तया पै रत्नी मागून घ्यावे महाराजा. म्हणाला भर्तरी नामे कोण तरी मम बंधू पाठीचे रत्न. कार्यविभक्त आत्मा होऊन व्यावसायिका हिंडतसे. तरी तयाचे आमुचे संगोपन केलिया थोर वाढेल धर्म आणि पुण्याचा स्थावर संगम परलोकाते मिरवल. ऐशा बहु प्रकार युक्ती सांगुनी जकात दाराप्रती हे कोणी ग्लानित मती द्रव्यलोभे तोषला. द्रव्यलाभ तरी कैसा त्रिगुणार्थ होता ऐसा. मग मेलिया जेवी जात ठसा संजीवनी होऊनी आगळा. तरी द्रव्य न म्हणावे अमृतवल्ली निर्जीव मनुष्यासी संजीवनी ठेली. आणि दुसरा मार्ग तयाजवळी माईकपणी विराजे. तरी धनाचे बहुभास वर्ते सुखदुःखालेश. धनकांता धवळार सुरस सर्व सुखा संपादी. धने मोक्षाची पाहिल वाट धने भोगील मही पाट धनेच भोगील अचाट यमपदा जाऊनी. धनाचा अपार तमासा सुसंग कुसंग खेळे फासा. सर्व यश करता सबळ पैसा इष्टानिष्टा वर्ततसे. असा जयास विक्रम बोलता जकाती सहज आला होता. म्हणे विक्रमा ते काम दुहिता पूर्ण करीन मी तुझिकी. ऐसे बोलूनी करतळ वचन देऊन तोषविले तयाचे मन. मग विक्रमा ते बोळवून शौचविधी सारिला. सकळ झाले एकांती करणे सेविता झाला आपुले आसन. मग भृत्या लागी बोलावून व्यावसायिका पाचारले. गोण्या माल टिपी लावून हिशेबापरी बोलून धन तव ते व्यावसायिक आणून तया करी ओपितसे. यापरी बोले जकाती म्हणे व्यावसायिक एका युक्ती भर्तरे नामे कोण जमाती तुम्हा माझी आहे रे. एरी म्हणती उगलाची पोसोनी आहे आमचे मंडळागणी. जकाती म्हणे आमच्या नैनी कैसा आहे पाहू द्या. तव त्याते पाचारून दाविते झाले विमुट खाणी. म्हणती हाची आमुच्या गणी विराजित आहे महाराजा. मग जकाती पाहुनी भर्तरीस म्हणे हा प्रत्यक्ष महीचा शशी कोणीतरी अवतारीसी मही लागी विराजला. तरी आता असो कैसे हा आपल्या गावात असावा पुरुष व्यावसायिक रानमाणूस या गणी योग्य दिसेना. ऐसा तर्क आणूनी मनी बोलविला हे पाहू नयनी. मग व्यावसायिका मुख्य स्वामी एकांतात पै नेला. एकांती नेता म्हणे व्यवसायाते तुमचे द्रव्य देऊ तुम्हा ते माफी चिठ्ठी करुनी जी त्वरित तुम्हा लागी बोळवू. तरी पुन्हा परतोनी माल आणा सबळ भरुनी तोवरी तुम्हा सवे ठेवूनी ग्रामवस्ती येथे असावे. म्हणशील तरी निराश्रित पोते ठेवूनी नाही जात बाकी साखी येणे आम्हा ते गावा माझी उरली असे. तरी सकळ हिशेब प्रकरण माहीत आहे जकात्या कारण तरी त्यापाशी शेर घेऊन तया संमती वर्तावे. मग अवश्य म्हणे भर्तरीनाथ राहीन म्हणे सर्वासंमते देणे घेणे सकळार्थ उकळून येईन माघारा. ऐसे म्हणून त्वरा करीत व्यावसायिक घेऊन भर्तरी ते येऊन शीघ्र जकात गृहाते तया हाती बोळविले. ओपिले परी कैसे बोलून की तुमचे गृही आमचा गडी जाण ग्रामवळी ते वसूल करून जकात तुमची सावरील. आम्ही येऊ पुन्हा परतोन, तोवरी करा त्याचे संगोपन. आपले द्रव्य घ्या फेडून, उरल्या हाती या उपा. ऐसे बोलूनी तया देखिती ओपिते झाले जकाती हाती. उत्तम भाषण पुसुनी तयाप्रती शिबिराते पातले. मालटाल उरला विकून निघते झाले मग तेथून. एरीकडे विक्रमा कारण पाचारिले जकात्याने. नेऊनी तया एकांतासी म्हणे केल्या सांगितल्या व्रतासी. मग हिशेब दाखवूनी बेरजेसी द्रव्य आणि म्हणतसे. ऐसे बोलता जकाती वचन तो काढून देतसे एक रत्न. म्हणे हे तुझपाशी असू दे गहाण संजयीतपणासी. तुझे द्रव्य त्रैभाग्यार्थे देऊन घेऊ स्वरत्नाते. ऐसे वदता जकात्याने अवश्यपणी होतसे. या उपरी भर्तरी निमित्ते म्हणे बंधूंची ओळखिते न बोलोनी काहीच त्याते. भोजना पाठवा मम गृही नित्य नित्य भोजनी ताठ पडता होईल ओळखी दाट. मग सहज बोलण्याचा मेहपाट खुणाखुण मिळेल की. बाहेर निघाले उभयताते ऐसे सांगुनी एकांताते. मग जकाती पाहुनी भर्तरीते विक्रमाते बोलतसे. म्हणे विक्रमा एक वचन आम्हापासून शेर घेऊन जाणे तयाची पाकनिष्पत्ती करुनी जाण. हा गडी आमुचा संगोपा. तुझ्या गृही तुझी माता आहे विक्रमा पाकनिष्पत्ती करिता तरी या भर्तरीचे आता संगोपन करावे. ऐसे विक्रम एकता वचन म्हणे स्वीकारीन तुमचे बोलणे. मग भर्तरीचा हात धरून स्वसदनासी पैनेला. द्वारा निकटी टाकुनी वचन त्यावरी बैसवला भर्तरी रत्न. चार घटिका करुनी भाषण गृहामाजी संचरला. माता पाचोरुनी सत्यव्रती निकट बैसवूनी एकांती तर्जनी खुणेने दाखवूनी जती वृत्तांत सर्व सांगतसे. जंबूक बोल भाषा पासून तिथे सांगितले सकळ कथन. स्वकरी मिरवला शोभिक रत्न तोही धीट पै केला. ऐसे परी धीट होता संतोष मानी सत्यवती माता. उपरात विक्रम झाला सांगता भर्तरीविषयी वचनाते. म्हणे माते मजहून अधिक भर्तरीचे मानी स्नेह दोंदिक. पूर्ण अवतारिक पाठीरक्षक पुढे माते होईल गे. तरी आता दुसरा सुत ज्येष्ठपणी मिरवेल लोकात. अणुरेणू इतुके यात भिन्न पडू नेदी की. सकळ मोहाची करुणी गवसणी लेववी भर्तरी शरीरा लागुनी. आणि तो वर्तेल स्व इच्छापणी तैसे वर्तू दे त्यासी की. ऐसे सांगुनी मातेप्रती पुन्हा बाहेर आला विक्रम नृपती. तो पाकसिद्धी होताची त्याप्रती भोजनाते सारिले. भोजन झाली या सभे जाऊनी पाहता झाला दुर्गम स्थान. मग चार घडी रात्री होऊन अनुवादिले रजनी ते. या परी भर्तरी तेथुनी पाहता झाला जकाती स्थान. जकातदार त्याते देखुनी भर्तरी ते बोलतसे. म्हणे भर्तरी राव ऐका वचन तुम्ही असावे सदन धरून. कार्या लागता पाचारून घेत जाऊ तुम्हासी. मग अवश्य म्हणून भर्तरीनाथ विक्रम सदना पुन्हा येत.
मग दिवसानुदिवस ते वस्तीत मोहापरी लोटला. आधीच माहिती सत्यवती, त्यावरी पुत्राची एकोणी युक्ती, परममोहा ते भर्तरी जती गुंडाळून घेतला. जैसा उदक विन मत्स्य होय, तळमळ करी होता विभक्त, की धेनू लागे वत्स नितांत विसर कदा घडेना. तन्याये मग त्रिवर्गजन मोहे वेष्टले हरणी कारण, एकमेकांच्या दृष्टीविन विरह होता तळमळती. असो ऐसी मोहस्थिती बंधुपणे जगे मिरवती. यावरी पुढे आता श्रोती अवधान द्यावे कथेते. नरहरवंशी धुंडी नंदन पुढीले अध्यायी सांगेल कथन. कवी मालू नामाभिधान सेवक आहे संताचा. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर षडविंशती अध्याय गोडहा अध्याय 26वा ओव्या 187. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार षडविंशतितमाध्याय समाप्त. हा. या अध्यायाचे श्रद्धेने श्रवण किंवा पठण केल्यास गोहत्येचा दोष नष्ट होतो आणि संतती शत्रुतुल्य होत नाही. घरात सौख्य, शांतता व पुण्यवृद्धी होते. ही वाचन मालिका खास त्या भक्तांसाठी आहे ज्यांना प्रपंचाच्या व्यापातून वेळ काढून ग्रंथ वाचणे जमत नाही, ज्यांना डोळ्यांचा, शरीराचा त्रास आहे, पण तरीही ज्यांची श्रद्धा, भक्ती आणि ऐकण्याची ओढ कायम आहे. ऐकूनही पुण्य मिळावे, ऐकूनही भक्ती साधता यावी, या एकाच उद्देशाने ही अध्यायनिहाय वाचन सिरीज सुरू आहे. दररोज एक अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ भक्तांपर्यंत शेअर करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रोजचा अध्याय चुकू नका. कमेंटमध्ये जय नाथ लिहा आणि या पवित्र वाचन साधनेत सहभागी व्हा. आपली एक शेअर कोणाच्या तरी आयुष्याला भक्तीचा आधार देऊ शकते. श्री गुरुदत्त नवनाथ भक्ती वाचन मालिका अध्याय 26वा समाप्त.